काल जे अं, आंदोलनामुळे गुन्हे दाखल केले, त्यांचं म्हणणं आहे का ट्रॉफिक जाम झालं होतं, परंतु अं, मलाही माहीत नव्हतं एवढा प्रचंड जनसमुदाय तिथं येणार. अं, आम्ही जे एक मंगल कार्यालय तिथं शेगावचं मंदिर आहे गजानन महाराजचं, आणि तिथे तो कार्यक्रम ठेवलेला होता, पण तिथे ते गर्दी अं, शक्य झालं नसतं. तिथे घेतला असता कदाचित तर गावात चेंगराचेंगरी होण्याची शक्यता अधिक वाढली असती आणि मग वेळेवर लोकांनी ती व्यवस्था केली आणि त्यांनी रोडवर ती सभा घेतली, त्यामुळे काहीतरी ट्रॉफिक जाम झालं आणि म्हणून गुन्हे दाखल केलं. ठीक आहे, परंतु त्याच दिवशी अं, हरिभाऊ बागडे येऊन गेले आणि त्या दिवशी अं, तीन रोड, तीन ते चार रोड पोलीस अं, खूप पोलीस डिपार्टमेंटनं चार तास अं, ते ट्रॉफिक जाम केलं आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतात जाता आलं नाही, बाकीचे रस्ते गाव गावात जाणारे रस्ते बंद झाले. अं, ते मात्र.